आणि दरम्यान बातमी आहे मंत्री धनंजय मुंडे यांच्या संदर्भातील. मंत्री धनंजय मुंडे हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीला गेले आहेत. सह्याद्री अतिथीगृहामध्ये त्यांनी भेट घेतली आहे. बीड संतोष देशमुख हत्या प्रकरणी चर्चेची शक्यता आहे. दोघांचीही भेट झालेली आहे, चर्चा झालेली आहे. धनंजय मुंडे, देवेंद्र फडणवीस यांची त्यांनी भेट घेतलेली आहे आणि त्यानंतर या संतोष देशमुख हत्या प्रकरणासंदर्भात चर्चा देखील झालेली आहे. त्यांनी माध्यमांना देखील प्रतिक्रिया दिलेली आहे. चौकशी होणार आहे, या सगळ्या प्रकाराचा तपास सुरू आहे आणि चौकशी झाल्यानंतर जो दोषी होईल त्यावरती कठोर कारवाई करणार येणार असल्याचे संकेत देखील मंत्री धनंजय मुंडे यांनी दिलेले आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार आणि मंत्री धनंजय मुंडे यांच्या संदर्भातील अधिक खुलासे आणि प्रतिक्रिया आपण माध्यमांवरती पाहिलेली आहेत. मात्र प्रथम धनंजय मुंडे हे आता समोर आलेले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतल्यानंतर मंत्री धनंजय मुंडे यांनी प्रतिक्रिया दिली आहे.